नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शहदा. शहदा बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडीचशे क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार दोनशे छप्पन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे छत्तीस क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव चालू आहे पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव चालू आहे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंचावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चोपडा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चोवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पा बारा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चोपडा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार एकशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार नऊशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.